आपली जबाबदारी ही असणार आहे की प्रत्येकाने त्यामधील एक एक चिठ्ठी उचलायची आहे आणि जिथं तुम्ही आहात तिथंच उभं राहायचं चिठ्ठी उचलून. ठीक आहे. त्या चिठ्ठीमध्ये काही नंबर्स लिहिलेले आहेत, प्रत्येकाला एक एक नंबर मिळेल आणि नंबर मिळाल्यानंतर <clears throat> मी उजवीकडून डावीकडे असा फिरत राहील किंवा माझ्या गतीने मी धावत राहील, फिरत राहील. ठीक आहे. म्हणजे माझ्यावर राज्य असेल, म्हणजे माझ्यावर काय असेल, राज्य असेल. मी राज्य, हा गंधेरी म्हणता ना तसं. हा, त्यानंतर माझ्यावर राज्य आहे, तुम्ही चिठ्ठ्या उचलल्या, मी कोणतेही दोन नंबर घेईन. उदाहरणार्थ आठ नऊ, बारा तेरा, पंधरा सोळा, कोणतेही दोन नंबर घेईन. मग जे नंबर मी अनाऊन्स करणार आहे त्या नंबरवाल्यांनी असा इशारा करायचा दोघांनी की जो ज्याच्यावर राज्य असेल त्याला कळलं नाही पाहिजे. समजा ज्याच्यावर राज्य आहे त्याला कळलं की तुम्ही इशारा केलेला आहे, म्हणजे तो राज्य ज्याच्यावर आहे तो सावध होईल आणि तो तुमची जागा घेईल. म्हणजे दुसऱ्यावर तुमचा जो आहे गडी त्याच्यावर राज्य येईल. ठीक आहे.
म्हणजे बोल बोलायचं नाही का गेम मध्ये?
बोलायचं नाही, फक्त इशारा करायचं.
इशारा इशारा.
इशारा करायचं म्हणजे सर हात दाखवले की मला समजेल ना.
आता तुमची पाठ दिसेल तेव्हा इशारा करू ना.
ठीक आहे.
तुम्ही
हा,
हा, तर ते इशारा तुम्ही कसे करतात ते त्याच्यावर डिपेंड आहे.
तिकडे गेल्यानंतर. हा,
ठीक आहे.
पुढे गेल्यानंतर.
तुम्ही थंब दाखवून इशारा करू शकता, मला न करता.
पण पण ज्याच्यावर राज्य आहे
ठीक आहे.
हे असं असा हात दाखवा.
त्याला कळलं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे जे चिठ्ठी तुम्ही उचलणार आहात हा अंक कुणालाही सांगायचा नाही, हा तुमचा पासवर्ड आहे, आहे की नाही?
ज्याच्यावर राज्य आहे त्याला नाही कळलं पाहिजे. पासवर्ड आहे हा, तुमचा एक पासवर्ड आहे.
मला हा अंक मिळाला म्हणून सांगायचं नाही, फक्त इशारा इशारा करायचा आहे. जे अंक सर घेणार आहेत ते दोघेच जण इशारा करतील आणि ते परस्पर आपली जागा बदलतील. पण केव्हा जो राज्य आहे त्याला न कळत, नाही तर त्याला जर माहीत झालं तर तो जाऊन तुमची जागा घेतील आणि जो त्याच्यावर राज्य येईल. ओके, असे आपण तीन राऊंड घेणार आहोत. समजा सलग एकाच याच्या एकाच व्यक्तीवर जर तीन वेळा राज्य आले तर तो तिथून काय होईल, बाद होईल. किंवा समजा चौथ्याही वेळेस तिसऱ्या वेळेस झालं तर आम्ही त्याला एक पनिशमेंट देऊ, एखादं गाणं म्हणून दाखवा किंवा एखादी कृती करून दाखवा. त्यासाठी सतर्क असा सर्वजण की एकावरती सलग तीन वेळा राज्य आलं नाही पाहिजे. ओके, सूचना समजल्या? चिठ्ठी घ्या, चोवीस.
चला किती घ्या.
एकच चिठ्ठी घ्यायची आहे, डबल आली तर दुसऱ्याला देऊन द्या, कारण जेवढे आहेत तेवढेच आपण घेतलेले आहे.
सांगायचं नाही.
हा, पुन्हा वर्तुळात व्हा, सांगायचं नाही.
हा, सांगायचं नाही कुणी, आपला नंबर कुणी जवळच्याला सुद्धा नाही सांगायचा.
आपला पासवर्ड कुणालाही सांगायचं नाही. सरांना चिठ्ठी नाही मिळाली.
झोपली का ना?
आता बघा, सरावर राज्य आहे हे आता उजवीकडून डावीकडे हे फिरतील आणि फिरत असताना काय म्हणतील? बदला बदला जागा बदला म्हणा.
बदला बदला जागा बदला, बदला बदला जागा बदला, बदला बदला जागा बदला. अठरा एकोणवीस.
अठरा आणि एकोणीस.
अठरा एकोणवीस.
पहा, लक्ष ठेवा तुम्ही.
तुम्ही लक्ष ठेवा सर.
हा
आता कोटरंगे सर बिलकुल दक्ष आहेत.
हा अठरा एकोणवीस असा नाही होऊ शकत आहे नंबर.
आहे आहे ना. एकोणवीस कोण आहे?
एकोणीस कोणा? किती नंबर तुमचा?
तुमच्या किती?
एकोणीस एकोणवीस.
एकोणीस कोण आहे?
जागा बदला,
उंच आवाज.
बदला बदला जागा बदला,
मॅडम धावा.
बदला बदला जागा बदला.
त्यांच्याकडे चिठ्ठी द्या ना ती.
त्यांच्याकडे किती किती द्या?
आता नंबर घेऊ सर?
हा, दोन अंक घ्या कोणते.
हा, दोन नंबर.
तीन आणि चार.
हा, पहा आता तुम्ही जागेवर थांबू नका. इकडे बदलले तुम्हाला माहिती आहे.
झाले.
हा, तुम्ही सावध राहायचं.
तुमच्या पाठीमागे
दोन नंबर घ्या.
बदला बदला जागा बदला, बदला बदला जागा बदला.
हा पहा, तुम्ही लक्ष द्या मॅडम.
वीस बावीस.
आता तुम्ही लक्ष ठेवा.
वीस बावीस, वीस बावीस. हा, जा, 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 जा. हा, सर्व राज्यात या जोरानं
बदला बदला
उंच आवाजामध्ये.
बदला बदला जागा बदला. नंबर आहे नऊ आणि चोवीस.
नऊ चोवीस.
नऊ आणि चोवीस. चला, नऊ आणि चोवीस, सावध राहा.
अरे
अरे असं नाही, इशारो इशारो मे असं बोलायचं नाही.
अरे
कोणाची जागा बदले?
बदला बदला जागा बदला, बदला बदला जागा बदला. दहा आणि चौदा.
दहा आणि चौदा, तुम्ही सावध राहा. चला, हा
दहा चौदा.
चला, खाली नको बा, तुम्ही ते बदलवून.
का तुमची लक्ष पाहिजे आता. दहा आणि
हा, चला,
हो ना जी, हो ना.
चौदा कोण जागा बदलणार आहे?
दहा आणि चौदा,
दहा चौदा.
झालं तरी मागच्या मागा.
दहा चौदा. तुमच्या मागे मागे
जागा बदला,
कोण कोणाची जागा बदले?
बदला बदला जागा बदला, बदला बदला जागा बदला.
कोणाची जागा बदले?
पंधरा आणि तेवीस.
तुम्ही लक्ष ठेवा. हा हा पंधरा आणि तेवीस.
हा, आता लक्ष ठेवा. पंधरा तेवीस वरती सर खाली नका पाहू.
हा सर, लक्ष ठेवा आता.
तुमची आता इकडे लक्ष.
आता इकडे पहा, पंधरा तेवीस.
चला, फिरत राहा. पंधरा आणि तेवीस.
तुमच्याकडे राखे येणार आहे ना तो डबल.
हा, पंधरा आणि तेवीस, फिरत राहा. चला, तेवीस, पंधरा आहे, तेवीस आहे.
पंधरा आणि तेवीस, तेवीस, पंधरा तेवीस.
चला,
नाही चालत राहून पण लक्ष ठेवून चालत राहा.
एवढ्या हळू मुलगी.
बदला बदला जागा बदला, बदला बदला जागा बदला, बदला बदला जागा बदला, बदला बदला जागा बदला. बारा तेरा.
बारा आणि तेरा.
मध्ये मध्ये आहेत ना शिक्षक.
तुम्ही लक्ष ठेवा.
चला बारा तेरा.
हा,
हा
बारा तेरा इशारा करा.
बारा आणि तेरा यांनी इशारा करायचा आहे.
बारा आणि तेरा तुम्ही एका जागेवर थांबाल तर ते पूर्ण राज्य डुबून जाईल तुमचा.
जागा बदला. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
कोण कोणाची जागा बदले?
बदला बदला जागा बदला.
हा सोळा सतरा.
सोळा सतरा.
चला
सर लक्ष ठेवा सर.
तुम्ही पाहत राहा.
लक्ष ठेवा सर. आता सोळा आणि सतरा कोणतरी आहेत.
फिरत राहता, निवड सात फिरत राहा. तुम्ही इकडे फिरू शकता, बॅकही येऊ शकता.
हा
अरे का
हा, तीन राऊंड झाले इथे. हा, बारा तेरा एकच.
सरांवरती सलग तीनदा
हा,
सरांच्या
होते ना सर?
बारा तेरा एक.
जागा घेऊ.
चला आता एक एक आता आखरीचा. हा,
एकच घ्यावा. चला शेवटचा.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. सात आठ.
सात आणि आठ.
सात आठ.
चला सात आणि आठ,
पहा आता तरी लक्ष ठेवा.
सात आणि आठ.
त्यांची लक्ष आहे.
हा, आता तीन वेळ
झालं तरी.
तुम्ही हात
सरांनी झालं चान्स
त्यांनी केला ना मग.
नाही, महेश हात आहे ना?
डबल
डबल.
<laughs>
किंवा आपण या खेळामध्ये बाद होण्यापेक्षा सरांना एक सौम्य पनिशमेंट देऊ शकतो की तुम्हाला एखादं गीत म्हणा, एखादी छोटीशी कविता म्हणा किंवा कथा सांगा, असे प्रकार आपण शाळेमध्ये घेऊ शकतो.
चला आता पनिशमेंट नका देऊ.
नाही.
नाही नाही झाला.
चला.